नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. महत्त्वपूर्ण बातमी. नांदुरा शहरामध्ये शाहीन कॉलनी व सिद्दीकिया नगर परिसरात चर्चेचा विषय एकच नाव, आसिम खान हाजी करीम खान पठाण. नांदुरा शहरात बिना नगरसेवक पद नसतानाहीआसीम खान हाजी करीम खान पठाण यांनी उभारले विकास कामांचे बळ, नागरिकांमध्ये समाधानाची भावना. ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन AIMIM चे बुलढाणा जिल्हा महासचिव आसिम खान हाजी करीम खान पठाण हे सध्या नांदुरा शहरातील शहीन कॉलनी आणि सिद्दीकिया नगर या भागांमध्ये विविध सामाजिक आणि विकासकामांसाठी ओळखले जात आहेत. विशेष म्हणजे सध्या कोणतेही अधिकृत नगरसेवक पद नसतानाही आसिम खान यांनी या भागांतील नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन अनेक महत्त्वाची कामे पूर्णत्वास नेली आहेत. शहीन कॉलनी व सिद्दीकिया नगर परिसरात रस्ते दुरुस्ती, ड्रेनेज साफसफाई, लाईट व्यवस्था, पिण्याच्या पाण्याच्या समस्या सोडवणे आणि गरीब व वंचित घटकांसाठी मदतीचे उपक्रम अशा अनेक पातळ्यांवर त्यांनी पुढाकार घेतला आहे. स्थानिक नागरिकांनी आसिम खान यांच्यावर विश्वास दाखवून अनेक वेळा त्यांच्या माध्यमातूनच समस्या सुटल्या असल्याची भावना व्यक्त केली आहे. नगरसेवक नसतानाही त्यांनी सातत्याने प्रशासनाकडे पाठपुरावा करून कामे मार्गी लावली. या त्यांच्या कामगिरीमुळे परिसरात त्यांच्या नावाची चर्चा वाढली असून अनेकांनी त्यांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उमेदवारी देण्याची मागणी देखील केली आहे. विकासासाठी पद नसले तरी इच्छाशक्ती असावी लागते आणि ती आसिम खान पठाण यांच्याकडे निश्चितच आहे, अशी प्रतिक्रिया स्थानिकांनी दिली. असे कर्तव्यदक्ष आसिम खान हाजी करीम खान पठाण यांना नगरपरिषद निवडणुकीत निवडून देण्याचा प्रयत्न जनतेकडून अशी चर्चा होत आहे.